नमस्कार शेतकरी
नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, मी राहुल ठोंबरे, फ्रेस्कोस कृषी सेवा केंद्र, खानापूर फाटा, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हं, हं.
तर बघा, ॲग्रोस्टेटचं पॉवर जेल हे पाचशे ग्रॅम एकरी उसाला लागतं आणि हे जे nutragel आहे हे दीडशे ग्रॅम एकरी वापरतं. तर हे आपण गेले दोन वर्ष झालं याची विक्री करतोय. तर खानापूरचे शेतकरी दिनकर जाधव म्हणून आहेत, अ, तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात ह्या प्रोडक्टबद्दल.
प्रकाश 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 जाधव.
तर अ, बोला सर, कसं वापरलं तुम्ही वगैरे काय?
हे एकरी प्रमाणे पॉवर जेलमध्ये पाचशे ग्रॅम आणि हे न्यूट्रोजनचं आहे ते दीडशे मिली एकरी.
हं.
तर रिझल्ट ह्याचा शंभर टक्के चांगला आहे. एकरी दोन फवारण्या घेतल्यानंतर तुमची काळोखी वाढ, ऊसाची कांडी, जाडी हे शंभर टक्के उत्पादन चांगलं निघतं. एकरी ऐंशी टनापर्यंत मी काढलेलं आहे.
फवारणी किती किती
दोन दोन फवारण्या ह्याच्या घ्यायच्या
किती किती म्हणजे एक एक महिन्या पंधरा महिन्यानंतर.
एक एक महिन्यानंतर. हां.
तर बघा, हे जे प्रोडक्ट आहे हे पाचशे ग्रॅम आपल्याला पाचशे रुपयामध्ये आणि जे nutragel आहे हे साधारणतः चारशे रुपयाला, म्हणजे नऊशे रुपयामध्ये ही जोडी मिळणार आहे. ॲक्च्युली याचं एक हजार रुपये होते, परंतु आपल्या शेतकऱ्यांसाठी नऊशे रुपयात ही जोडी मिळणार आहे. तर वाई तालुक्यातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.